थांबा यो, थांबा. ए, मागे सर, थोडं मागे सरकून उभा राहा. ए, मागे सरकून उभा राहा. थांबा थोडं. दादा, दादा, असं मोठं होऊ मोठं.
तुमचं ऐकायचं का?
मैं तुळशीराम.
थांबा, त्यांना बोल.
तुम्ही आझाद मैदानात हा, हिंदीमध्ये बोला.
मी हिंदीमध्ये बोलतो.
मी मराठीत विचारलं चालेल?
हा, चालेल चालेल.
महाराष्ट्राच्या फेसबुक लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. दादा, आपण जरांगे पाटील आता सध्या वाशीमध्ये आहेत, पण प्रति जरांगे आता आझाद मैदानात आहेत, काय सांगाल?
माझं म्हणणं हे आहे, मी तुळशीराम गुजर, राहणारा अकोला सर. आता मला माहिती पडला असा तुळशीराम गुजर.
बोला.
मी पासी समाजचा आहो. तो माझं म्हणणं हे आहे की आता मला विचारलं की साहेब किती वाजता येणार आहेत, तर बहुतेक मला वाटते का 5 वाजतापर्यंत पोहोचतील नक्की.
तुम्ही मराठ्यांच्या आंदोलनात आहात, प्रति जरांगे आहात तुम्ही, काय सांगाल?
मला तो आनंद है कि जैसा जितने भी है सब समर्थन, मेरे को समर्थन दे, बहुत अच्छा लग रहा मेरे को, क्योंकि ये चीज़ों का मेरे को अनुभव नहीं था. बाकी आज इतना मेरे को रिस्पॉन्स मिला कि मैं आज खुद को मेरे को ऐसा लगा कि चलो भाई, कुछ तो मेरे पीछे है करके.
हाँ, ओके. जरांगे जी, पासी जी, ये बताइए, आप जरांगे साहब के समान दिख रहे हैं.
हाँ.
तो कैसे फीलिंग, मतलब क्या रिस्पॉन्स कैसे मिल रहा था? कौन कैसे बात कर रहे थे, क्या बात कर रहे थे?
मेरे को बहुत रिस्पॉन्स मिला मेरे को कि ये कि भाई, आप जरांगे पाटिल कैसे आए इधर आ गए, जरांगे पाटिल कैसे आ गए? हाथ पकड़ के मैंने बोला, भाई, मैं जरांगे पाटिल नहीं, मैं उनका छोटा भाई हूँ. मैं जरांगे
जरांगे ज्याप्रमाणे जरांगे साहेब ज्याप्रमाणे भाषण करतात किंवा ज्याप्रमाणे एकंदरीत संवाद साधतात, त्याप्रमाणे संवाद साधून दाखवा किंवा बोलून.
बोला मराठा समाजाला.
आता मी साहेबांचं जास्त हे तर पाहिलं नाही. तुम्ही जे म्हणून राहिले का, आता साहेबचं म्हणणं हे आहे का बा आपल्याला आरक्षण भेटलं पाहिजे. आता सरकार संग चालू आहे त्यांचा निर्णय. ते निर्णय बसला तो मग आम्ही ते त्याचा म्हणजे पुढचं हे करू. आता सरकार तर साहेब तिकडे आहेत.
नाही नाही देईना अजून.
काय निर्णय बसते त्याच्यानंतर आपण.
मनोज जरांगे साहेबांसोबत तुमची काही भेट झाली आहे का? काही वार्ता झाली आहे?
नाही, सध्या काही भेट नाही झाली माई. पण मी चरणगावला गेलतो. चरणगावला ते माई काही त्यांची भेट झाली नाही, कारण का ते पब्लिक इतकी होती का ते जे गार्ड वगैरे गार्ड वगैरे आहेत ते जाऊन दिलं पण.
नाही झालं.
आता तुम्ही आझाद मैदानात आहात. आझाद मैदानात जरांगे पाटील येणार आहेत, मग नंतर भेट होणार आहे का?
होणार.
आता होणार आहे भेट, बहुतेक होते.
काय संवाद होईल तुमचा?
आता पाहू ना पुढे काय आहे तो मग सवाल.
तुमच्या मन की बात काय सांगा म्हणजे?
मनात देवासारखी भेट.
मेरे तो मुलाकात होंगे तो मेरे को देवा के ऐसे यानी ये बहुत आनंद होगा कि चलो एक भगवान रूप मेरे को मिले करके, कि एक भगवान मेरे को मिला करके आज तो एक थी मेरे को बहुत ये लगा, यानी ये करता हूँ सलाम.
आणि मराठ्याला आरक्षण भेटलं पाहिजे.
आरक्षण की लड़ाई चल रही है.
हाँ, ये मुद्दा जो आपने बोले मराठा आरक्षण का, ये आरक्षण तो साहब को मिलने को ही होना और वो साहब लिए सिवा यहाँ से जाएंगे नहीं. ये तो साहब का एक मुद्दा है.
साहब तो दूर की बात है, उसके लिए अगर मेरे को भी अगर गोलियां चलती है तो मैं साहब के लिए अभी खाने को तैयार हुए हैं। साहब आएंगे तब आएंगे, अभी मैं गोला खाने को तैयार हूँ। और साहब
पासी जी, सुनिए, लास्ट सवाल है।
हाँ।
यही आजाद मैदान है जहां पर मुख्यमंत्री शिंदे जी ने शपथ ली थी या बताया गया था कि मराठों को आरक्षण हम देंगे।
अच्छा।
अभी तक मिला नहीं है, वाटाघाटी या बातचीत।
अब साहब ने अभी तक का तो आश्वासन साहब को दिए 7 महीने से, इसके बाद में आज क्या निर्णय निकलता है उसको अपन देखते हैं। हाँ यार, मिलेगा मिलेगा, आरक्षण मिलेगा। साहब सुनिए, बात कर देंगे।
मला नाही, छोटा भाऊ म्हणून
और माझं सर हेच म्हणणं पाहिजे.
आबासाहेब पवार, कन्नड तालुका, संभाजीनगर या गावातून आलेलो आहे मी. मराठा समाजासाठी व जरांगे पाटील आमचे दैवत आहे. तरी आज सरकार वेळोवेळी वेळ का आणि समाजामध्ये आमचे छोटे छोटे मुलं आणि नोकऱ्या या मिळण्यासाठी आज 70 वर्षापासून जो लढा चालू आहे, 70 वर्षापासून लढा चालू आहे. आम्ही कुणबी सर्टिफिकेट ओबीसी मधून मिळालंच पाहिजे. आमचे एक जरांगे पाटील म्हणून आम्हाला भावासारखे आम्हाला इथं भेट झाली तर आम्हाला कौतुक वाटलं. पण यांना आम्ही शुभेच्छा दिल्या. हा.